ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. श्री गुरुपादुका स्तोत्राचं आपण चिंतन करतोय आणि ते चिंतन करत असताना आपण या स्तोत्राच्या पहिल्या श्लोकाचं पठण आणि सरलार्थ पाहिला होता. त्याचा विस्तार आणि अधिक विचार आपण पाहणार आहोत. परंतु मागील दोन पाठांमध्ये, मागील दोन भागांमध्ये आपण जो विचार केला त्याचा एकदा सारांश पाहू, अवलोकन करू. श्री गुरुपादुका स्तोत्र म्हणत असताना नाव जे आहे ते श्री गुरुपादुका स्तोत्र असं का, हा प्रश्न उपस्थित करून साधकाच्या जीवनामध्ये असणारं गुरूंचं महत्व, गुरुचरणांचं महत्व आणि गुरुपादुकांचं महत्व या तीन गोष्टींचा विचार केला. तद्विज्ञानार्थं स गुरुमेवाभिगच्छेत समित्पाणिः श्रोत्रियं ब्रह्मनिष्ठम. या उक्तीचा विचार करत असताना तद्विज्ञानार्थम म्हणजे ते जे ब्रह्म आहे ते, कारण तिकडे संदर्भ ब्रह्माचा आलेला आहे, ते जाणण्यासाठी गुरुकडेच गेलं पाहिजे. आणि ते का गेलं पाहिजे? कारण उत्तर ज्ञान हे ग्रंथामध्ये उपलब्ध असून देखील त्याची ओळख करून देणारे, समजावून सांगणारे हे गुरु असतात.
मग तो गुरु कसा पाहिजे तर श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ. मग तो श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ का असला पाहिजे, त्याचंच उत्तर आपल्याला आजच्या चिंतनामध्ये पाहायचंय. मग त्या श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ गुरुकडे गेलं पाहिजे. त्याच्याकडे गेल्यानंतर काय केलं पाहिजे, त्याची सेवा केली पाहिजे, दास्यत्व स्वीकारलं पाहिजे, म्हणजेच विनम्रतेने त्याला नमस्कार केला पाहिजे. कोणाला? गुरूंना नमस्कार केला पाहिजे. आणि तो नमस्कार केल्यानंतर मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसिले. त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी विचारल्यानंतर काय हवं माग असं विचारल्यानंतर म्हटल्यानंतर त्यांना आपलं जे अपेक्षित आहे तो प्रश्न विचारला पाहिजे. ते विचारलं पाहिजे जे अपेक्षित आपुले. आणि मग त्यामुळे त्यावेळेला तेव्हा जे उपदेश करतील त्या उपदेशाने अंतःकरण बोधले, अंतःकरणात ते ज्ञान झाल्यानंतर संकल्पानं ते पुन्हा संकल्पाला येणार नाही. अशा गुरूंच्या चरणकमलांचं रक्षण करणाऱ्या ज्या पादुका त्यांची स्तुती या स्तोत्रामध्ये केलेली आहे. म्हणजे आता हा चिंतन विचार करत असताना आपण पाहिलं, म्हटलं की गुरु कसे असावे तर श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ गुरुकडेच गेलं पाहिजे. आता हे कशासाठी तर लक्षात घ्या, गुरु या शब्दाच्या व्याप्तीचा विचार करत असताना आता सामान्यत्वाने सर्वसाधारणपणे सर्वच ज्ञान देणारे जे शिक्षक त्यांना गुरु हा शब्द वापरला जातो. त्यामध्ये दोष नाही, परंतु तिथे आलेला गुरु हा शब्द आणि शास्त्राला अपेक्षित असणारा गुरु हा शब्द यामध्ये तफावत आहे, भेद आहे. अवधूताच्या चोवीस गुरूंचा विचार करत असताना तिथे देखील जे ज्ञानाचा उपदेश करणारे, ब्रह्मज्ञानाचा उपदेश करणारे गुरु ते वेगळे हे सांगितलेलंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे गुरु आहेत तो विचार तिथे आलेला आहे. म्हणूनच ते ब्रह्म जाणण्यासाठी अन्य कोणाकडे नव्हे तर श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ गुरुकडेच गेलं पाहिजे हा विचार सांगितला. पूज्य भगवत्पाद आदिशंकराचार्यांनी आपल्या विवेक चूडामणी ग्रंथामध्ये इतर अनेक लक्षणं गुरूंची सांगितली. तो श्रोत्रिय हा अवृजिनः अव्रातः ब्रह्मवित्तमः निरिंधन इवानलः इत्यादिक लक्षणं सांगितली. सगळ्या लक्षणांचा विचार करायचा नाही, मुख्य ज्याचा आत्ता आपण उल्लेख केला त्याच दोन लक्षणांचा विचार करू. श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ गुरु श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ असावा. याचं कारण असं आहे, श्रोत्रिय म्हणजे ज्याने श्रुतींचं अध्ययन केलंय. श्रुतींचं संगीतातल्या श्रुती नव्हे, श्रुती म्हणजेच वेदांमधल्या ज्या ऋचा आहेत, जे मंत्र आहेत त्यांना श्रुती म्हणतात. कारण ते ऐकलेत, त्यांना ते दर्शन झालंय, त्यांनी ते लिहिलेले नाहीत म्हणून त्यांना श्रुती म्हटलं. त्याचं अध्ययन केलेला तो श्रोत्रिय. आणि ब्रह्मनिष्ठ जो त्या परब्रह्माच्या ठिकाणी स्थिर झालेला आहे असा, ज्याला प्रत्यक्ष त्या ब्रह्माचा अनुभव आहे असा. त्यामुळे श्रेष्ठ गुरु तोच जो श्रोत्रिय आहे आणि ब्रह्मनिष्ठ आहे. असं का? तर त्याच्यासाठी उत्तर देताना, स्पष्टीकरण देताना सांगितलं, या अनंत संसार समुद्र तार नौकायिताभ्याम. श्लोकामध्ये आपल्याला आता त्याच्याकडे जायचंय. गुरु कसे आहेत तर या संसारातून तारून नेणारे आहेत, त्या परब्रह्माचा बोध करवणारे आहेत, आम्हाला भक्ती देणारे आहेत, आमच्या हृदयामध्ये वैराग्य उत्पन्न करणारे आहेत. परंतु तसं जर का व्हायचं असेल तर आपल्याकडे आहे ना म्हण, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. जर ती संपदा गुरूंकडेच नसेल तर शिष्याला कशी प्राप्त होईल? म्हणून म्हणाले श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ. आधी श्रोत्रियत्वाचा विचार पाहू. ज्ञानादेव तु कैवल्यम. या संसार सागरातून तरून जायचं आहे तर ब्रह्मज्ञान झालं पाहिजे. ते ब्रह्मज्ञान होण्यासाठी काय केलं पाहिजे तर महावाक्याचं श्रवण व्हावं लागतं. बरं, महावाक्याचं श्रवण कोणाच्या मुखातनं व्हावं लागतं? गुरुमुखातनं व्हावं लागतं. मग त्याच्या आधी काही असावं लागतं का? तर असावं लागतं. तिकडे अंतःकरण शुद्धी इत्यादी विचार सांगितला, परंतु त्याही आधी त्या महावाक्याचा अर्थ काय आहे हे देखील समजावून सांगितलेलं असावं लागतं. आणि तिकडे श्रोत्रियत्वाचा विचार येतो. ते जे ब्रह्मज्ञान आहे ती काही अशी वस्तू नव्हे की हातावरती दिली आणि मिळाली. ते ज्ञान आहे ज्याच्या मागे विचार आवश्यक असतो. आणि तो विचार कसा करावा, कोणत्या प्रकारे करावा, कोणत्या मार्गाने करावा, जेणेकरून विचार कुविचाराकडे अविचाराकडे जाणार नाही आणि भ्रमज्ञान उत्पन्न करणार नाही, हे शिकवणारे जे गुरु असतात ते गुरु श्रोत्रिय असावे लागतात, कारण त्यांनी शास्त्राचा गुरुपरंपरेने परंपरागत एका प्रक्रियेने अभ्यास केलेला असल्यामुळे, अध्ययन केलेलं असल्यामुळे कोणते प्रश्न उपस्थित होऊ शकतात, कोणते संशय उपस्थित होऊ शकतात, कुठे चूक होऊ शकते, कुठे भ्रम होऊ शकतो, हे ते जाणत असल्याने शिष्याच्या अंतःकरणामध्ये तो भ्रम निर्माण होऊ न देता ते ज्ञान ते शिष्याला देत असतात. आणि ते केवळ आणि केवळ श्रोत्रिय गुरुकडूनच शक्य आहे. ब्रह्मनिष्ठ गुरुकडे गेल्यानंतर तो उपदेश करणार नाही काय? ब्रह्मनिष्ठ गुरु उपदेश करतात, परंतु ते जर श्रोत्रिय नसतील तर त्यांनी केलेला उपदेश हा सर्वांसाठी असत नाही. कारण परब्रह्माच्या अनुभवाच्या त्या पारमार्थिक पातळीवरनं जेव्हा ते उपदेश करतात त्यावेळेला व्यावहारिक सत्तेमध्ये जगणाऱ्या साधकाच्या अंतःकरणामध्ये जर ते ज्ञान योग्य प्रकारे स्थिर झालं नाही तर हे जग, लक्षात घ्या, नीट ऐका, हे जग मिथ्या आहे हे जाणून त्याची साधना सिद्ध होत नाही. जग जर का मिथ्या आहे उपदेशानुसार तर साधना का करावी असा प्रश्न निर्माण होऊन जो अर्धा पिकलेला साधक आहे त्याचा परमार्थही जातो आणि व्यवहार मिथ्या आहे म्हणून व्यवहाराकडे लक्ष राहत नाही आणि त्याचा व्यवहारही जातो. म्हणून श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ महात्म्याकडे जाऊन प्रक्रियेने क्रमाक्रमाने अध्ययन केलं पाहिजे. म्हणून ते श्रोत्रिय असावं लागतं. आणि ब्रह्मनिष्ठ का असावा? अत्यंत सोपं उदाहरण. एकदा झालं असं, एक महात्मा होते, कथावाचक होते, भागवत कथा करत होते. भागवत कथा ऐकण्यासाठी त्यांच्याकडे एक श्रोता येत होता रोज. एके दिवशी तो म्हणाला, महाराज तुम्ही कथा सांगताय, फार सुंदर कथा सांगताय, मागे एका सप्ताहामध्ये मी तुमची कथा ऐकली होती. अशा लोकांपासून सावध असावं लागतं, कारण पण कोणत्या सप्ताहामध्ये कोणत्या कथेत काय सांगितलंय ते सगळं लक्षात ठेवतात आणि दुसरीकडे येऊन तुम्ही का सांगितलं म्हणून विचारतात. असो, पण तुम्ही तिकडे कथा सांगितली होती. यांनी विचारलं, बरं पण मला मोक्ष मिळाला नाही हो. म्हणाले म्हणजे काय? तो विचारणारा म्हणाला, तिकडे तो परीक्षित राजा भागवत ऐकून मुक्त झाला, मी इकडे बांधलेलाच आहे, असं कसं?
ते जे कथाकार होते ते हुशार होते. ते म्हणाले, अरे असं सगळ्यांना थोडाच मोक्ष मिळतो, भागवताच्या महात्म्यात सांगितलेलंच आहे. काय सांगितलंय? सगळे हा संसार तरून गेले नाहीत, सगळ्यांना न्यायला विमान आलं नाही. फक्त आधी कोणाला आलं होतं? त्या धुंदुकारीला आलं होतं. बाकीच्यांना नेण्यासाठी आलं होतं का? नव्हतं आलं. त्यांच्यासाठी नंतर मागाहून आली. काहीतरी विशेष असावं लागतं त्याच्यासाठी. तिथी, वार, नक्षत्र, वेळ, काळ सगळं पाहावं लागतं. त्याच्यासाठी तपश्चर्या करावी लागते. ते म्हणाले मी सगळं करायला तयार आहे. अच्छा असं आहे, नक्की? तो म्हणाला नक्की. करता करता ठरलं. त्या कथाकारांनी सांगितलं, बरं एक काम करूया, आपण वनामध्ये इथे जवळच जे वन आहे तिकडे मला एक छान एकांताची जागा माहिती आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच एक तारीख सांगितली, एक तिथी सांगितली, त्या दिवशी आपल्याला रात्री तिथे जायचं आहे, तप करायचंय, तप मांडायचंय, काही पूजा उपचार करायचे की जेणेकरून तू पात्र होशील आणि तुला ब्रह्मज्ञान होईल. ह्याने ऐकलं, ठरलं. त्याप्रमाणे तो त्या दिवशी रात्री आला. ते कथावाचक होते, त्यांनी एका सेवकाला बरोबर घेतलं आणि म्हणाले चला. त्या वनामध्ये आतपर्यंत घेऊन गेले, निबिड अरण्यामध्ये घेऊन गेले. डोळ्यात बोट घातलं तरी दिसणार नाही एवढा अंधार होता. काय तो पाला पाचोळा पायाखाली दाबला जात होता, त्याचाच काय तो आवाज येत होता. चालत चालत ते थोडं अंतर गेले. पुढे गेल्यानंतर त्या सेवकाला सांगितलं, याला समोरच्या झाडाला बांध. आणि त्या माणसाला जो आला होता शिष्य बनून, त्याला एक अट घातली होती, एक अक्षर हे तोंडातनं काढायचं नाही. गुरूंनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं, समोर त्याला बांधून टाका. बांधलं. नंतर म्हणाले मलाही ह्या बाजूच्या झाडाला बांधून टाक, गच्च बांध, अजिबात सुटता कामा नये गाठ. सेवकाने गच्च बांधलं. ते म्हणाले हा झालं का? सेवकाला खूण कळली, सेवक निघून गेला. दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली, वीस मिनिटं झाली, म्हणता म्हणता तास दीड तास झाला, काही आवाज नाही. बाकी वनातल्या वन्य पशूंचे आवाज यायला लागल्यानंतर तो जो शिष्य बनून आला होता तो घाबरला आणि आरडाओरडा करायला लागला, वाचवा वाचवा, सोडवा, कोणी आहे का तिकडे? तो ओरडायला लागल्यानंतर इथे ते महाराज ओरडायला लागले, ते जे कथावाचक होते ते ओरडायला लागले, अरे थांब थांब थांब, आलो आलो आलो, मी सोडवतोय सोडवतोय, आरडाओरडा करू नको.
हा धुडगूस सकाळ होईपर्यंत चालू होता. सकाळ झाली त्यावेळेला तो सेवकाला, सेवकाने आधी ते कथावाचक होते त्यांना सोडलं. हा, कारण हा माणूस मारायला धावला तर बांधलेल्याच्यातनं कसं पळणार ना. कथावाचकांना सोडवलं, त्या माणसाला सोडवलं. माणूस चिडलाच तो, मला मारायला आणलं होतं का इथे? म्हणाले मारायला कसं आणेन, सोडवायला तर होतो मी इथे. रात्रभर तू ओरडत होता सोडवा सोडवा, मीही तुला सांगत होतो येतोय येतोय म्हणून, काय झालं? दुसरा माणूस म्हणाला अहो तुम्ही स्वतः बांधलेले होतात तर मला काय सोडवायला येणार? कथावाचकांनी सांगितलं. महाराज म्हणाले अरे तेच आहे, अरे मी स्वतःच बद्ध आहे तर माझ्या उपदेशाने तू कसा मुक्त होशील? म्हणून सत्पात्री शिष्य ज्याचं अंतःकरण अत्यंत शुद्ध आहे असा केवळ गुरुमुखातनं महावाक्याच्या श्रवणाने मुक्त व्हायचा असेल तर ते गुरु देखील श्रोत्री आणि ब्रह्मनिष्ठ असावे लागतात, तरच त्या महावाक्याच्या उपदेशाचा परिणाम त्या शिष्याच्या अंतःकरणावरती होतो. आणि ज्या वेळेला असा परिणाम होतो त्यावेळेला होतं काय, त्यावेळेला ते गुरूंचं वचन या अनंत संसार समुद्रातून तारून नेणारं ठरतं. म्हणूनच ते गुरूंचं अधिष्ठान असणाऱ्या त्या ज्या पादुका, त्या पादुकांचं वर्णन करत असताना इथे म्हटलं, पहिल्या श्लोकाचं एकदा पठण करू, सरलार्थ पाहू आणि आता विचार करू. अनंत संसार समुद्र तार नौकायिताभ्याम गुरुभक्तिदाभ्याम वैराग्य साम्राज्यद पूजनाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. ज्याला अंत नाही अशा संसार समुद्रातून तारून नेणाऱ्या नौकेप्रमाणे असणाऱ्या गुरुभक्ती प्रदान करणाऱ्या पूजनाने वैराग्याचे साम्राज्य देणाऱ्या त्या श्री गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. त्या श्री गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. कशा आहेत त्या पादुका? म्हणाले अनंत संसार समुद्र तार नौकायिताभ्याम. भ्याम, आता भ्याम भ्याम काय इथे, कारण दोन आहेत ना म्हणून. तर त्या पादुकांना नमस्कार असो. नमः नमस्वस्ती स्वाहा स्वधा अलम वषट योगाच्च.
संस्कृतमध्ये सूत्र आलं, त्यामुळे चतुर्थी विभक्ती आली, म्हणून गे भ्याम भ्यस चतुर्थी विभक्तीचं द्विवचन आलं. पादुकाभ्याम नमः, त्या पादुकांना माझा नमस्कार असो. कशा आहेत त्या? अनंत संसार समुद्र, हा जो अनंत संसाराचा समुद्र आहे त्यातून तारून नेणाऱ्या नौकेप्रमाणे त्या आहेत. अनंत संसार सागरातून तारून नेणाऱ्या नौकेप्रमाणे त्या का आहेत आणि कशा प्रकारे आहेत तर लक्षात घ्या. तारू किंवा नौका जी असते ती कशी असते, त्याचा विशेष काय आहे? ती तरंगते आहे की नाही? अथांग समुद्र आहे, सागर आहे, पण छिद्र नसलेली अत्यंत सुस्थित असणारी एखादी नौका असेल तर ती पाण्यावरती तरंगत राहते, कधीही बुडत नाही. तिला उलटी करा, पलटी करा, कशीही करा, काही त्या ठराविक ज्या नौका असतात, नौकांचे प्रकार असतात, त्यांची रचनाच अशी विशेष असते की त्यांना तुम्ही उलट करा पुन्हा त्या उलटा होतात. म्हणजेच काय, पाण्यात असून देखील पाण्यावरती त्या तरंगत राहतात, म्हणजेच पाण्याहून वेगळ्या राहतात, गटांगळ्या खात नाहीत. काय करतात? गटांगळ्या खात नाहीत. आपलं काय होतं, पाण्यात पडल्यानंतर आपल्याला नीट पोहता येत नाही, मग आपण गटांगळ्या खायला लागतो. म्हणजे काय, कधी तळाशी जातो, हातपाय मारत वर येतो, थोडासा पायाचा रेटा देतो जमिनीला, हातपाय मारत वर येतो, कसे बसे तरंगतोय असं वाटतं, तेव्हा थोडी शक्ती कमी होते, क्षीण होते, पुन्हा आपण खाली जातो, पुन्हा वर येतो. हेच या संसारामध्ये अडकणं आहे. अशा ह्या संसार सागरातून, आणि हा अथांग आहे, काही अंत नाही, तारून नेणाऱ्या. मग आता प्रश्न उपस्थित होतो, सागर अथांग आहे तर अनंत संसार समुद्र म्हटलं, संसार समुद्र कसा आहे? अनंत, याला अंत नाही. ज्याला अंत नाही त्याच्या पलीकडे कसं जाणार? प्रश्न बरोबर आहे की नाही? ज्याला अंत नाही त्याच्या पलीकडे कसं जाणार मला सांगा. पाच किलोमीटरचा रस्ता असेल तर पलीकडे जाता येईल, दहा किलोमीटरच्या पलीकडे जाता येईल, एक प्रकाश वर्ष जाता येईल, पण अनंताचं काय कराल? त्याच्यावरती उत्तर दिलं, ऐलीच थडी सरले माया जळ, ते एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, ऐलीच थडी सरले माया जळ. माऊलींनी म्हटलं किंवा तुकोबाराय म्हणतात तसं, मृगजळा काय करावा उतार, पावावया पार पैल थडी.
गुरुपादुका बाकी काही करत नाहीत, त्या येतात आणि उपदेश करून ज्ञान देऊन सांगतात की ज्या संसार सागरात तू बुडतोयस असं तू म्हणतोयस तो संसार सागर खोटा आहे, सत्य डोळे उघडून पहा. आणि सत्य डोळे उघडून पाहिल्यावर काय दिसतं? कमरेवरती हात ठेवून परमात्मा उभा आहे आणि म्हणतोय, गटांगळ्या कशाला खातोस, पायावर उभा राहा, पाणी एवढंच खोल आहे. सत्याचं ज्ञान झाल्यानंतर मिथ्या आवरण दूर होतं, मिथ्या ज्ञान दूर होतं. मृगजळा काय करावा उतारा बाबा वया पार पैल थडी. मग तिकडे काही प्रयत्न करावा लागतो का? मग मृगजळ कितीही अनंत असू देत, कितीही मोठं असू देत, पण ते भ्रम दूर व्हायचा आहे. आता लक्षात घ्या, तो भ्रम दूर व्हायचा असेल तर तो भ्रम दूर होण्यासाठी ज्ञान होणं आवश्यक असतं. आणि ते ज्ञान ज्यांच्या कृपेने झालं त्यांच्या त्या गुरुपादुकांना, म्हणजेच गुरुपादुकांच्या रूपाने माझ्या समोर असलेल्या माझ्या श्री गुरूंना माझा नमस्कार असो. त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो ज्यांच्या योगाने हा अनंत संसार समुद्राचा जो समुद्र आहे, जो सागर आहे, ह्या संसार सागर आहे, तो मी तरून गेलो. पण त्या पादुका कशा आहेत? गुरुभक्ती देणारे आहेत आणि वैराग्याचं साम्राज्य देणारे आहेत. म्हणजे काय, विचार विस्तार आपल्याला पाहायचा आहे, पण तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.